संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळेचे संबंध, मंत्री धनंजय मुंडे उतरले मैदानात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्यानंतर बीड जिल्हा राज्याच्या नकाशावर आला. वाल्मिक कराड याच्यासह इतर आरोपींवर मोक्का लावण्यात आला, पण तरीही त्याला अनेक सोयी सुविधा पुरवण्यात येत असून त्यामागे धनंजय मुंडे यांचा हात असल्याचा आरोप जिल्ह्यातील विरोधकच नाही तर सत्ताधारी करत आहेत. तर कृष्णा आंधळे याचं काही बरं वाईट झाल्याचा आरोप आमदार संदीप क्षीरसागर यांनी केला होता. तर दुसरीकडे धनंजय मुंडे यांचा आज फैसला होणार अशी चर्चा कॅबिनेट बैठकीपूर्वी सुरू होती. त्यातच आज धनंजय मुंडे फ्रंट फूटवर आले. त्यांनी रोखठोक उत्तर देताना आक्रमक पवित्रा घेतला. संदीप क्षीरसागर यांच्या आरोपावर धनंजय मुंडे यांनी खरमरीत प्रतिक्रिया दिली. कदाचित संदीप क्षीरसागर आणि कृष्णा आंधळे हे संपर्कात असतील, त्यांचे संबंध असतील आणि त्यामुळे क्षीरसागर यांना आंधळेविषयी अधिक माहिती असेल असा टोला धनंजय मुंडे यांनी लगावला. आज मंत्रिमंडळ बैठक झाली आणि या बैठकीसाठी मुंडे येतील की नाही असा सवाल करण्यात येत होता. दरम्यान ते बैठकीला हजर झाले. बैठकीनंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला.
एक बघा, या विषयावरती मी काही उत्तर देणार नाही. माननीय अंजली दमानिया या स्वतः आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना भेटल्या आणि त्यांना जाऊन भेटून ज्या कागदपत्रासहित त्या भेटल्या त्यावरती माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यावरती स्पष्ट उत्तर देतील आणि ते उत्तर त्यांनीच द्यावं अशी माझी सुद्धा या ठिकाणी इच्छा आहे. मुद्दा क्रमांक 2 की तुम्ही ज्या राखेच्या संदर्भात 2006चा सुप्रीम कोर्टाचा GR जर पाहिला, थर्मल पॉवर स्टेशनची राख म्हणजे प्रत्येक थर्मल पॉवर स्टेशननी केलेला तो कचरा आहे आणि तो कचरा थर्मल पॉवर स्टेशननी स्वतः पैसे खर्च करून उचलला गेलाच पाहिजे, हा सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आणि अशा निर्णयाच्या बाबतीत हे डायरेक्ट सरकारशी संलग्न नाही, महानिर्मिती एक वेगळं मंडळ आहे, त्यामुळं मूलतः याच्याशी प्रॉफिट ऑफ बेनिफिटचा बिझनेस विषय कुठे येत नाही. पलीकडे आणखीन काय विचारायचं?
सर, ते संदीप क्षीरसागर यांनी म्हणजे कृष्णा आंधळेसोबत काहीतरी वाईट घडलं असेल, सापडले नाही.
आता एवढं जर संदीप क्षीरसागरांना माहीत असेल, आणखीन कुणाकुणाला जे काही माहीत असेल, याचा अर्थ मी असा समजतो की त्यांचे आणि त्या आरोपीचे कुठेतरी आता संबंध आहेत.
आणि ते संबंध असल्याशिवाय ही माहिती त्यांना मिळू कशी शकते? जी माहिती त्या कृष्णाला काय झालंय काय नाही झालंय याची पोलिसांना माहिती नाही, तुम्हा मला माहित नाही, म्हणजे तुमचे एवढे मायक्रो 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 कॅमेरे त्याला माहिती नाही, तर त्याला कशी माहिती असू शकते? याचा अर्थ त्यांचा कुठंतरी संबंध आहे आणि त्या संबंधातून अशा पद्धतीच्या बातम्या पेरायच्या.
Bureau report, SBN Marathi, Beed.